प्रत्येकाचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे की नाही? मग उद्या बसचा टायर निघून पडला किंवा काय झालं, त्याच्यामध्ये जर कोणाची जीवितहानी झाली, कोण जबाबदार राहणार?
तुमची बस काल जव्हारला गेली, तिकडेच बंद पडून गेली डायरेक्ट.
अरे बसेस एक एक ड्रायव्हर बिचारे जाऊन येतात आणि
काय नाव सरनेम तुमचं?
गाड्या किती जुन्या आहेत?
खराब आहे, बस तलासरीवरून आली नाही. तलासरीवरून बस येईल तेव्हा आम्ही सोडणार ना बस.
यांच्याकडे बसेसचा स्टॉक नाही, ड्रायव्हर
आणि 4-5
मला लगेच तुम्ही आठवडाभरामध्ये सर्व द्यायचं.
कंडक्टरचा स्टॉक नाही.
एक मिनिट, एक मिनिट साहेब. आता त्यांचं म्हणणं आहे ना, आता तलासी रूटला ज्या गाड्या आहेत ती येते आज ड्युटी चालू आहे का? एक ड्युटी फेरी मारून तलासीला का ड्युटी संपत नाही.
नियोजन असतं ते.
हा, ते नियोजन असते. आता तलासून येणार, तिलाच पण तलासी असते, ती येईल तेव्हाच जाईल ना.
एकच बस आहे एवढ्या तालुक्यात.
पण एक दिवसाचं
अहो, एकच नाही हो,
तसं नाही.
नसतंय हो साहेब, सांगा इकडे एक दिवसाचं
ज्या फेऱ्या
तसं
नसतं, रोजचं आम्ही
अहो रोज
तर ती ठिकाणी जातील ते.
प्रवासी आहे, काम आहे आमची बस कधी टायमावर सोडत नाही.
असतं तर तुमच्या तलासला ट्रॅफिक होती ना नागपुरीला.
नाही, पण ती एकच गाडी त्याला आता
एकच गाडी नाही हो.
गप्पस चल गप्पस.
12:30ची गाडी जव्हारची, ही पण किती लेट जाते.
12:30ची गेली ना, ऐका सांगतो आता इथून सांगतो तुम्हाला एक मिनिट. सकाळची आहे ना 8:30ची तलासी आहे, ती उद्याहून येते इथं, एक जाते वडसीला.
ते असं एकच हे नसते आपले. तर दुसरी बस नाही सोडता येत काय?
अहो 7ला इथून सुटते ना, मग ते 7ला सुटते.
अरे तर दुसरी सोडायची ना, नाही येत असेल तर ट्रॅफिक झाली, संध्याकाळी येईल तोपर्यंत सोडणार नाही काय?
अहो, मग इकडे सोडली तर इकडची बंद एक रद्द होईल.
पण आपण काय त्याचं काय रिझन काय
हा, तर मग दुसरा आलेला आहे.
तुम्ही सांगा ना त्यांना.
ना ना त्याचे रिझन काय?
हा
पण साहेब,
बस
हा, बोल, बोला बोला.
मी कर्मचारी म्हणून बोलतो.
हां
आम्ही शनिवार रविवार तुमच्याकडे येणारच होतो.
हां
आता आम्ही तुमच्या घराकडे मला ड्युटी करू, कारण आज जव्हार डेपोला 10 बस दिल्या.
हां
हे कर्मचारी म्हणून यांचा म्हणजे अधिकाऱ्यांचा आमचा काही विषय नाही, पण ड्युटी आम्हाला करावं लागतात, कारण हे प्रवासी लोक आम्हाला बोलतात.
हां
तर आम्ही शनिवार रविवार तुमच्याकडे येणारच होतो आमच्या संघटनेमार्फत.
हां हां हां
तर बुवा साहेब, आम्ही लेटर पाठवून तुम्हाला निवेदन पण देणार.
हा, द्या द्या.
शनिवारी रविवारी आम्ही येणार आहे तुमच्याकडे. आम्ही हा, कारण म्हणजे आम्ही असं ऐकलं तुम्ही शनिवार रविवारी असतात बुवा तिकडे.
अरे शनिवार आता ठीक आहे, तुम्ही येणार होता तर मी आलो म्हणून का?
नाही येणार होते हे फार बोलतात.
हा, आम्ही
हे बघा, मी सकाळी 10 वाजता सागर नाक्याला माझं ऑफिस आहे आणि काय बंद ऐका, काच वगैरे तिथे नसते, बंद काचेमध्ये मी बसत नाही.
हा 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 मी आलेला आहे तिकडे. हा
बाहेर रस्त्यावर माझी खुर्ची आहे. रोज माझ्याकडे जनता दरबार आहे, 200-250 लोक रोज असतात तिथे.
तुम्हाला फोन करतो ना मी, एक तासाने फोन करतो किंवा अर्ध्या तासाने.
यायचं 10 वाजेपर्यंत मी कंपल्सरी तिथे आहे म्हणजे आहे. तुम्ही कधी निवेदन घेऊन यायचं तिथे.
थांबा डहाणूला.
हां, काही अडचण असेल द्या ना तुम्ही, आपण बसेस मागू ना.
हा सागरवाडी. हा
चालेल चालेल,
आपल्याला इथे जागा रिक्त किती आहेत, आपल्या ड्रायव्हर चालक किती लागतील, आपल्याला वाहक किती लागतील, ते पण तुम्ही द्या ना.
बरोबर.
प्रत्येकाचे क्षेत्र असतं ना. माझं पॉलिटिकल क्षेत्र आहे, तुमचं महामंडळ क्षेत्र आहे, तर तुम्हाला माहिती ना त्यातलं काय. डॉक्टरला माहिती असतं ना कोणत्या आजारावर कोणतं निदान करायचं.
आपला कसा पगार कमी झाला काय लगेच तुम्ही तिकडे बसतात पगार वाढवण्यासाठी.
आपण रस्त्यावर नेतो ना, ठीक आहे, ते सर्वांचंच आहे, तुमचंच नाही.
तसं जनतेच्या पण आपल्याला सेवा करायची आहे ना.
हे तुम्ही आवार मला तुम्ही अवतार तुम्ही हे मला आठवडाभरामध्ये शनिवारी आणि मला निवेदन द्या आणि ते लगेच पहिले हे खोलून उघडून टाका शौचालय.
गंगासागर शौचालयाचं बघा.
त्या आजूबाजूला तिकडे लोक जातात, हे बरोबर नाही.
तर ते कॉन्ट्रॅक्टरने का सोडलं, त्याला परवडत नाही म्हणून सोडलेलं आहे.
ओके, ठीक आहे. आणि काय असेल तर मला फोन करा तुम्ही.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.